Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे देवघरात कोणत्या वस्तू किंवा कोणते फोटो ठेवू नयेत. तर हे पाच फोटो किंवा पाच वस्तू कोणत्या आहेत तर आता आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच. देवघरामुळे आपल्या घराला घरपण येते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. याच देवघराला काही जण देव्हाराही म्हणतात. आपण या देवघरामध्ये अनेक देवांच्या मूर्ती ठेवतो, फोटो ठेवतो, तसेच अनेक वस्तूही ठेवतो. परंतु काही वस्तू अशा असतात की त्या वस्तू आपण देवघरामध्ये चुकूनही ठेवू नयेत. तर हिंदू धर्माने या वस्तूंना निषिद्ध मानलेलं आहे. जर या वस्तू आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्या तर आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर अनेक संकटे येतात किंवा विपत्ती येते. त्यामुळे अशा वस्तू आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत. तर या वस्तू किंवा फोटो कोणत्या आहेत तर आता आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. एक नंबर, मारुतीची मूर्ती किंवा फोटो. मित्रांनो, मारुती म्हणजेच हनुमान हे बालब्रह्मचारी आहेत. म्हणून विवाहित व्यक्तींनी चुकूनही मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. जेव्हा आपण मारुतीची स्थापना करतो, आपल्या देवघरामध्ये मारुतीची स्थापना करतो आणि विधिवत पूजा करतो, त्यामुळे मारुतीचा कृपा आशीर्वाद तर आपल्याला मिळेल, पण आपला वंश हा खंडित होण्याची शक्यता असते. म्हणजेच अशा घरामध्ये संतान प्राप्ती ही होत नाही. आणि याचं कारण म्हणजे ब्ला बालब्रह्मचारी हनुमान हे आपला शारीरिक विकास तर करतात, मात्र आपला वंश बुडवण्याची शक्यता असते. तसेच आपल्या घरामध्ये विवाह जुळत नसतील, म्हणजेच विवाह जुळण्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येत असतील तर हनुमानाची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये ठेवू नये. त्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हनुमानाची मूर्ती किंवा फोटो ठेवू नका.
दोन नंबर, मसुबाची स्थापना किंवा मुंजाची स्थापना करू नकात. आपल्या देवघरामध्ये आपण जर आपल्या घरामध्ये मसोबाची किंवा मुंजाची स्थापना केली तर कुलदैवतेचे कृपाछत्र आपल्या डोक्यावर राहत नाही. त्यामुळे म्हसोबा आणि मुंजाची स्थापना देवघरामध्ये करू नकात. जर आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी अशी वाटत असेल, भरभराट व्हावीशी वाटत असेल तर देवघरामध्ये म्हसोबा आणि मुंजाची स्थापना करू नकात. कुलदैवतेचे कृपाछत्र आपल्या डोक्यावर राहण्यासाठी कधीही म्हसोबा आणि मुंजची स्थापना देवघरात करू नकात. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तीन नंबर, शनी देवांची पूजा आपल्या मंदिरात देवघरात करू नकात. बरेच लोक देवघरामध्ये शनिदेवाची स्थापना करतात, पण ज्या वेळेस आपल्यावर शनीची कुदृष्टी पडते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप सारे संकटे येतात. म्हणजे जेव्हा तुम्ही शनिदेवाची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये स्थापन करतात त्यामुळे आपल्या जीवनामध्ये बरेच असे संकटे येऊ लागतात. त्यामुळे देवघरामध्ये शनीची स्थापना कधीच करू नकात. चार नंबर अत्यंत महत्त्वाचा आहे, पूर्वजनांचे टाक. बरेच लोक देवघरामध्ये पूर्वजनांचे टाक करून देवघरामध्ये बसवतात, पण मित्रांनो, कोणत्याही घराण्यामध्ये मृत व्यक्ती, स्त्री किंवा पुरुष, कुलदैवी कुलदेवी किंवा कुलदैवत असू शकत नाहीत. त्यामुळे ही चूक कधीही करू नकात. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूर्वजनांचे टाक ठेवून त्यांची पूजा करू नकात. केलेली पूजा ही आपल्याला अशुभच फळ देऊन जाते. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये पूर्वजनांचे टाक हे करून बसवू नकात किंवा ठेवू नकात.
पाच नंबर आहे काळभैरव. मित्रांनो, काळभैरव या देवाची देवघरात स्थापना करू नये. देवघरात काळभैरवाची पूजा ही निषिद्ध मानली आहे मानली जाते. त्यामुळे काळभैरवाची स्थापना देवघरामध्ये करू नका. काळभैरव या देवाचा स्वभाव अत्यंत रागीट आणि कडक आहे. ज्या घरामध्ये काळभैरव देवाची पूजा होते त्या घरामध्ये सतत वाद विवाद होत राहतात. त्यामुळे त्या घरामध्ये कधीही सुखशांती नांदू शकत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये काळभैरव या देवाची स्थापना करू नका. तसेच अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे दत्तक दिलेल्या घराचे देव हे आपल्या घरातील देवघरामध्ये ठेवून त्यांची पूजा करू नका किंवा वंश पीडित पूर्वज घराण्याचे देव आपल्या देवघरात अजिबातच ठेवू नका आणि त्यांची पूजाही करू नका. बऱ्याचदा हे देव सोन्याचे किंवा चांदीचे असतात, पण मोह न करता या देवांचे विधिवत विसर्जन करावे, कारण या प्रकारच्या देवांची पूजा करणे हे अशुभ मानले जाते. त्यामुळे असे देव तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्यांची पूजा ही करू नका. तर नवीन देवाची स्थापना आपण आपल्या पू मंदिरामध्ये करावी. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.